नमस्कार मित्रांनो, VA Tech Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा खूप असा महत्त्वाचा मुद्दा होणार आहे की आता मित्रांनो 2025 तर संपत आहे, आता 2026 लागत आहे. काही दिवसामध्ये आणखीन एक महिन्याच्या नंतर 2026ला सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, 2026चे काय काय नवीन नियम आहेत, काय काय अटी आहेत, काय काय शर्ती आहेत, यूट्यूब चॅनलवरती आपण टिकू शकतो का नाही, यूट्यूबवरून आपण पैसे कमवू शकतो का नाही, 2026मध्ये काय काय बदल झालेले आहेत, या गोष्टीचे जर आपण पालन केले नाही मित्रांनो, तर आपल्या यूट्यूब चॅनलला काही धोका होऊ शकतो का? तर A to Z माहिती मित्रांनो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ काय जास्त मोठा होणार नाही, पण कमी वेळामध्येच मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यानंतर AI सुद्धा आलेला आहे, तर AI मुळे काय काय नुकसान होणार आहेत, काय काय फायदे होणार आहेत, ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ मित्रांनो कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमचं चॅनल सुद्धा सुरक्षित राहील, तुमच्या चॅनलला सुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही माझ्या तीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. कृपावंत वारकरी, आवड विठ्ठलाची आणि आवड शेतकऱ्याची. तर मित्रांनो, हे तीन यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत. या वर्षाच्या अनुभवानुसार मित्रांनो मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. खरंच मनापासून व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला, जरा वेळ न घालवता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, यूट्यूबमध्ये जर सगळ्यात मोठा जर बदल आपण बघितला तर तो आहे की अर्निंग विषयी. अर्निंग म्हणजे काय? पैसा. सगळेच क्रिएटर काय असतात, असं म्हणतात की मी नाव कमवण्यासाठी आलेलो आहे. तर नाही, तसं नसते मित्रांनो. सर्व जवळपास 99% जे क्रिएटर आहेत ते यूट्यूबवरून पैसेच कमवण्यासाठी आलेले असतात, बरोबर आहे का नाही? सगळ्याच क्रिएटरना चार पैसे कमवण्याची एक आशा असते. तर मित्रांनो, आता यूट्यूबने काय केलेलं आहे, यूट्यूब एक खूप स्ट्रिक्ट झालेला आहे. स्ट्रिक्ट म्हणजे कसं, आता यूट्यूबने ॲडसन्सचं अर्निंग म्हणजे यूट्यूबवरून जे आपल्याला पैसे मिळतात दर महिन्याला समजा, त्याच्यामध्ये सुद्धा आता कपात केलेली आहे. कपात म्हणजे कशी की खूपच कमी अर्निंग देत आहे. जर आपण आता शॉर्ट व्हिडिओला जर बघितलं तर अगोदर यूट्यूब आपल्याला शॉर्ट व्हिडिओवरती जवळपास 1 जर मिलियन आपल्याला व्ह्यूज आल्या व्हिडिओवरती, शॉर्ट व्हिडिओवरती, तर आपल्याला एक 9 ते 10, 8, 9, 10 पर्यंत आपल्याला डॉलर मिळत होते. पण मित्रांनो, आता शॉर्टवरती आपल्याला एवढे कमी व्ह्यूज, एवढे कमी डॉलर मिळत आहेत. जेव्हा आपल्याला 1 लाख व्ह्यूज येतील, 1 मिलियन व्ह्यूज येतील, सॉरी, त्याच्यानंतर आपल्याला 1 मिलियन व्ह्यूज आल्याच्या नंतर कमीत जास्तीत जास्त आपल्याला 2 किंवा 3, 3 तर मिळतच नाही, $2 मिळणं खूप मुश्किल झालेलं आहे. कारण आता ज्या इंगेज व्ह्यूज आहेत, जे लोक आपल्या व्हिडिओवरती इंगेज होत आहेत, त्या व्हिडिओच्याच फक्त आपल्याला अर्निंग मिळत आहे. पण अगोदर तसं नव्हतं मित्रांनो, अगोदर आपल्याला पूर्ण व्हिडिओची अर्निंग मिळत होती. आता तसं नाही. लॉंग व्हिडिओवरती सुद्धा आता खूप कमी अर्निंग झालेली आहे, एकदम डाऊन अर्निंग झालेली आहे. पहिल्यासारखी अर्निंग यूट्यूबवरती राहिलेली नाही. मित्रांनो, दुसरा जर मुद्दा बघितला तर आपण दुसरा मुद्दा म्हणजे काय की AI. तर मित्रांनो, आता काय झालं की AI आल्यामुळे भरपूर सारं आपला फायदा सुद्धा होत आहे आणि नुकसान सुद्धा होत आहे. आता तुम्ही म्हणसाल कसं? तर मित्रांनो, आपण जर आपल्या चॅनलवरती थोडीफार जरी गलती केली, थोडीफार जरी आपल्याकडून जर चूक झाली, तर अगोदर कसं होतं, यूट्यूब एवढं लक्ष नव्हतं देत, एवढं लवकर ॲक्शन नव्हतं घेत. पण आता AI मुळे काय झालेलं आहे मित्रांनो, AI काय करत आहे, लगेच आपल्या याच्यावरती ॲक्शन घेऊन लगेच आपलं चॅनल टर्मिनेट करताय किंवा लगेच मग आपल्या यूट्यूब चॅनलवरती काय करताय, स्ट्राईक टाकत आहे. लगेच एआयच्या लक्षामध्ये येत आहे एआय सिस्टीम लावल्यामुळे. त्यामुळे मित्रांनो, आता चॅनल चालवणं एवढं काही सोपं नाही. पण मित्रांनो, असं नाही की आपण यूट्यूब चॅनलवरती काम करू शकत नाही. जर आपण यूट्यूब चॅनलचा A to Z basic माहिती जर काढली, रियूज कंटेंट काय असतं, त्यानंतर कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक काय असतात, कॉपीराईट स्ट्राईक काय असतात, A to Z जर पॉलिसी वगैरे जर माहिती केली, अगोदर आपल्याला सर्व यूट्यूबची बेसिक माहिती करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतरच आपण 2026मध्ये टिकू शकू मित्रांनो. त्याच्यानंतर 26मध्ये आपण पैसे कमवू शकू. पण जर तुम्ही जर पॉलिसी वगैरे काही माहिती नसेल आणि डायरेक्ट यूट्यूब चॅनलवरती जर काम करत असाल तर पुढे चालून तुमचं चॅनलला सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि तुमची कमाई जी आहे ती कमाई सुद्धा मित्रांनो थांबू शकते. त्यामुळे यूट्यूबच्या ज्या ज्या पॉलिसी आहेत, ज्या ज्या नवीन पॉलिसी आहेत, A to Z reuse content असेल, कॉपीराईट स्ट्राईक असेल, त्यानंतर कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक असेल. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर जर 3 कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक आल्या तर यूट्यूबकडून आपलं यूट्यूब चॅनल टर्मिनेट केलं जातं. टर्मिनेट म्हणजे परत आपण ते यूट्यूब चॅनल कधीच घेऊ शकत नाही. आणि जर आपल्या यूट्यूब चॅनल जर रियूज कंटेंट आलं तर सुरुवातीला एक महिन्याच्या आत जर आपला अप्लाय केलं तर मॉनिटाईज होईल. त्याच्यानंतर परत जर रियूज कंटेंट आलं तर 3 महिने आपलं यूट्यूब चॅनल कमाई जी आहे ती बंद राहते, चॅनल डिमॉनिटाईज होतं मित्रांनो. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलवर कोणताही प्रॉब्लेम येऊ नये, त्यामुळे काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला जे क्रिएटर नवीन यूट्यूब चॅनल ओपन करत असतील त्यांनी अगोदरच सर्व माहिती घ्यावी किंवा ज्यांनी यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे आणि डायरेक्ट व्हिडिओ अपलोड करत आहेत त्यांनी सुद्धा संपूर्ण यूट्यूबची माहिती घ्यावी आणि नंतरच यूट्यूब चॅनलवर आपली जर्नी सुरुवात करावी. असं नाही मित्रांनो, यूट्यूबवरती आता भरपूर सारं कॉम्पिटिशन झालेलं आहे आणि आपण या कॉम्पिटिशनमध्ये कसे टिकील, तर तसं काय नाही मित्रांनो. जेवढे क्रिएटर वाढतील बनवणारे तेवढे पाहणारे सुद्धा ऑडियन्स आहे, तेवढी पाहणारी ऑडियन्स सुद्धा वाढत आहे. त्यामुळे आपल्याला असं समजायचं नाही की आपण यूट्यूबवरती सक्सेस होणार नाही. 2026मध्ये सुद्धा आपण सक्सेस होऊन यूट्यूबवरून चांगला पैसा कमवू शकतो. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा आपल्या सबस्क्राईब करा. चला भेटूया.